नमस्कार, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता जानकी आणि ऋषिकेशला सुमित्राताई म्हणू लागतात, ऋषिकेश जानकीला घेऊन घरात ये. आता जानकी पुढचं पाऊल टाकणार, परंतु त्याचवेळी ऋषिकेश म्हणतो थांबा. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. तर ऋषिकेश पुढे म्हणू लागतो, ज्या घरातून मी माझ्या बायकोला मान सन्मानासाठी घराबाहेर घेऊन गेलो होतो, परंतु आता मी तिला अशा पद्धतीने घरात घेऊन येणारच नाही. असं म्हणत आता ऋषिकेश जानकीला उचलून घेतो आणि म्हणू लागतो, आता जायचं तर पुन्हा एकदा सन्मानानेच. असं म्हणत ऋषिकेशने आता ढोल ताशांच्या गजरात जानकीला उचलून रणदिवेंच्या घरामध्ये पुन्हा एकदा आणलेलं असतं. आता उंबरठ्यावर माप ठेवलं जातं. जानकी ऋषिकेशचं औक्षण करून सुमित्राताई म्हणू लागतात, जानकी लक्ष्मीच्या पावलांनी पुन्हा एकदा या घरामध्ये गृहप्रवेश कर. परंतु त्याचवेळी आता सुचित्राताई थांबवत म्हणतात, थांबा थांबा, असं कसं, आम्ही एवढा गाव गोळा केला, ढोल ताशा बडवलेत, एवढं लेझिम खेळलोत आणि त्यानंतर अशा पद्धतीने आम्ही यांना स्वागत करत घरात घेऊन येत आहोत. परंतु आता मी ना त्यांची सासू आहे ना आई, परंतु त्यांना उखाणा घ्यायला सांगणं हा मात्र माझा अधिकार आहे. असं म्हणत आता सुचित्राताई ऋषिकेश आणि जानकीला उखाणा घ्यायला सांगतात. तर आता ऋषिकेश उखाणा घेत म्हणतो, कष्टाला घाबरत नाही हा मुळशीचा पैलवान, कष्टाला घाबरत नाही हा मुळशीचा पैलवान, जग इकडचं तिकडे करेन परंतु मिळवून देईन जानकीचा सन्मान. तर त्यानंतर आता नित्या म्हणू लागते, जानकी आता तुलासुद्धा तोडीस तोड असा उखाणा तर घ्यावाच लागेल. तर आता जानकी उखाणा घेत म्हणते, आनंदाच्या झाडाला सुखाची फुलं, घरच्या अंगणात अधीर झाली पावलं. आनंदाच्या झाडाला सुखाची फुलं, घरच्या अंगणात अधीर झाली पावलं. दारातील तुळस पुन्हा बहरून येईल, हक्काची माणसं हीच माझी कमाई. सासर माहेर माझं एक, सगळ्यांना नमस्कार करते वाकून. ऋषिकेश रावांसोबत पुन्हा एकदा गृहप्रवेश करते रणदिवेंची थोरली सून. आता सर्वजण टाळ्या वाजवू लागतात. सुमित्राताईंना जानकीचा अभिमान वाटू लागतो. अभिमानाने सुमित्राताई जानकी आणि ऋषिकेशकडे पाहतात आणि म्हणू लागतात, आता माप ओलांड आणि जानकी या घरामध्ये प्रवेश कर. आता सुखाचं माप ओलांडत जानकी रणदिवेंच्या घरी प्रवेश करते. परंतु आता घरामध्ये पाऊल टाकत असताना जानकीला तिचे जुने दिवस आठवतात. ज्या क्षणी जानकीवर आरोप लागले होते त्यावेळी सुमित्राताईंनी जानकी, ऋषिकेश आणि ओवी यांना घराबाहेर काढलं होतं. ते क्षण ऋषिकेश आणि जानकीच्या डोळ्यासमोर येतात. तर त्यानंतर आता जानकी ऋषिकेश आणि ओवीचा हात पकडते आणि तिघंही अगदी मान सन्मानाने पुन्हा एकदा रणदिवेंच्या घरामध्ये गृहप्रवेश करतात. आता सर्वच जण टाळ्या वाजवू लागतात.
तर त्यानंतर आता जानकी अगदी डोळे भरून आपलं घर पुन्हा एकदा पाहून घेते. तर त्यानंतर आता ऋषिकेश आणि जानकी डोकं टेकवून आपल्या घराला नमस्कार करतात. आता जानकी आणि ऋषिकेश घराला नमस्कार करतात. तर त्यानंतर ऋषिकेश जानकी आणि ओवीला जवळ घेतो. तर आता सर्वच जण जानकी ऋषिकेशचं कौतुक करू लागतात. आता सुमित्राताई, नित्या, बेबी आत्या, एवढंच काय तर जिजी अक्का, अवंतिका सर्वच जण मिळून पंचारती घेऊन जानकी आणि ऋषिकेशचं औक्षण करतात. सुमित्राताईंचे डोळे पाणावलेले असतात. तर आता अवंतिका सुमित्राताईंना धीर देते. सुमित्राताई म्हणू लागतात, माझं लक्ष्मीनारायणचं जोडं पुन्हा एकदा घरी आलं. तर आता जानकी म्हणू लागते, आई हे सगळं काही माझ्या हक्काच्या माणसांमुळे झालं आहे. ऋषिकेश घरी यायला तर तयारच नव्हते, परंतु आज माझी हक्काची माणसं आलीत आणि म्हणूनच हे सगळं काही घडून आलं आहे. म्हणून मी अगदी मनापासून त्यांचे आभार मानत आहे. सुमित्राताई म्हणतात, हो गं, हे सगळं काही तुझ्या या हक्काच्या माणसांमुळेच घडलं आहे, मलाही त्यांचे आभार मानायचे आहे. तर सुचित्राताई म्हणू लागतात, ताई अहो आभार मानून असं परकं नका करू, पण घरामध्ये भांड्याला भांडं लागतं, परंतु सुख दुःख ही घरामध्ये येत असतात, परंतु रुसवे फुगवे यांना घरामध्ये जास्त काळ टिकू देऊ नका. तर त्यानंतर जिजी अक्का म्हणतात, चुका कोणाकडून होत नाही, माझ्याकडूनही झाल्या आहेत. माझ्या सुनेवर, माझ्या मुलावर मी अविश्वास दाखवला, परंतु कसं आहे ना, आपल्या मनाची फुलं ज्यावेळी गळून पडतात त्यावेळी त्यांचा सुगंध जातो असं नाही, तर फुलाला मातीचा सुगंध येतो, नात्यांचा सुगंध येतो. तर त्यानंतर नित्या म्हणू लागते, हो ना, आणि महत्त्वाचं म्हणजे कितीही चांगलं होत असेल तरी काहीतरी खोड घालायला कोणीतरी असतंच ना, अगदी तुझ्या जाऊबाईंसारखं. त्याचवेळी आजी म्हणू लागतात, काय म्हणालात? तर नित्या म्हणते, योग्य तेच म्हणाले आहे, कारण तुम्ही गच्चीवर जे करत होता ते कोणाच्या सांगण्यावरून करत होता? आता मात्र आजीला काय बोलावं काहीच कळत नाही. आजी म्हणू लागतात, ते मी माती गुंडी. तर आता सुमित्राताई म्हणतात, आई अगं बस गं, चांगल्या कार्यक्रमाला गालबोट लागलं असतं, परंतु बरं झालं तसं काहीही घडलं नाही, परंतु आता मला माझ्या पाहुण्यांचे आभार मानायचे आहेत. तर आता सुचित्राताई म्हणतात, आम्ही आता येतो. सुमित्राताई म्हणू लागतात, नाही नाही, तुम्ही कुठे निघालात, आता तुम्ही जेवूनच जायचं आहे. परंतु सर्वजण म्हणतात की आम्ही जेवायला नंतर येऊच, असं म्हणत आता सर्वजण एकमेकांचे आभार मानतात आणि त्यानंतर आलेले सर्व पाहुणे निघून जातात. तर दुसरीकडे ऐश्वर्याची अवस्था अगदी पाहण्यासारखी झालेली असते. तर आता ऐश्वर्याला सारंग म्हणू लागतो, ऐश्वर्या अहो काय हे आपला अवतार काय झालाय बघा ना, हे सगळं काही तुमच्यामुळे झालं आहे. ऐश्वर्या म्हणू लागते, माझ्यामुळे? आजी आजींना माती करायला सांगितली, परंतु त्यांनी आपल्याच आयुष्याची माती केली. त्यांना म्हणाले होते की जानकी आणि ऋषिकेशच्या डोक्यावर माती टाका, परंतु नाही, सांगितलेलं काम योग्य रीतीने केल्या तर आजीच कुठल्या. तर आता सारंग म्हणू लागतो, ऐश्वर्या अहो बघा तुम्ही कशा दिसताय. तर ऐश्वर्याला राग आलेला असतो. ऐश्वर्या म्हणू लागते, सारंग ते तुम्ही मला सांगायचं नाही. तर सारंग ऐश्वर्याला म्हणू लागतो, हो परंतु तुम्ही अंघोळ तरी करून घ्या. ऐश्वर्या म्हणते, ते मी माझं नंतर बघेन, तुम्ही पहिली अंघोळ करून घ्या. असं म्हणत ऐश्वर्या सारंगला अंघोळ करायला पाठवते आणि त्यानंतर ऐश्वर्या रागानेच आरशात पाहू लागते. तर दुसरीकडे आता जानकी सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी ऋषिकेशचा हात पकडते, सुमित्राताईंचा आशीर्वाद घेते आणि त्यानंतर नानांचा. नानांचे अश्रू अनावर झालेले असतात. आता नाना जानकी आणि ऋषिकेशला देवाचे आशीर्वाद घ्यायला सांगत असतात, परंतु नानांचं बोलणं जानकी आणि ऋषिकेशला काहीच कळत नाही. जानकी म्हणू लागते, नाना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. सुमित्राताई म्हणतात, अगं ते देवाला नमस्कार करायला सांगत आहेत, हो ना? तर नाना म्हणतात, हो. आता जानकी आणि ऋषिकेश देवघरात येतात. तर आता देवघरातील देवघर बदललेलं असतं. आता ते पाहून जानकी ऋषिकेशला म्हणते, आपलं पिढीजात देवघर लवकरात लवकर या घरी आणायलाच हवं. तर ऋषिकेश होकार देतो. तर त्यानंतर आता जानकी देवाला नमस्कार करते आणि म्हणू लागते, देवा खरंच तुझे आभार, परंतु माझी लढाई अजूनही संपली नाही. नानांना मीच ढकललं, हा कलंक माझ्या माथी लागला आहे, परंतु तो कलंक मला लवकरात लवकर पुसून टाकायचा आहे. या घरातील हरवलेला आनंद मला पुन्हा एकदा आणायचा आहे, या घराला पुन्हा एकदा एकत्र आणायचं आहे आणि त्यासाठी मला तुझ्या आशीर्वादांची गरज आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, ऐश्वर्या म्हणू लागते, हे घर पुन्हा कधीच एकत्र येणार नाही आणि मी येऊ देणार नाही. जानकी या घरात आली आहेस ना, मग राहा पाहुण्यांसारखी चार दिवस, कारण या घरात मी तुला जास्त काळ टिकू देणार नाही. नाही जर तुला या घराबाहेर काढलं आणि या घरात आल्याचा पश्चाताप होऊ दिला तर नावाची ऐश्वर्या नाही. मला वाटलं होतं ही लढाई मी जिंकले, या घरात मी महाराणी म्हणून राहीन, परंतु नाही, ही जानकीमध्ये तडमडलीच. परंतु आता मी असा काही डावपेच खेळणार आहे, असं षडयंत्र रचणार आहे की जानकीला सळो की पळो करून सोडेन. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता जानकी देवाचे आशीर्वाद घेत असते. त्याचवेळी जानकीला नाना आवाज देऊ लागतात. आता जानकी बाहेर जाऊन पाहते तर नाना जानकीला सांगण्याचा प्रयत्न करत असतात की मला देवघरात घेऊन जा, आणि म्हणूनच जानकी आणि ऋषिकेश नानांना देवघरात घेऊन येतात. आता नानांना हात जोडायला जमत नसतात, परंतु एक हात ऋषिकेश आणि एक हात जानकी नानांना जोडायला मदत करतात. तर त्यानंतर आता जानकी नानांकडे पाहत असते, नानांचे अश्रू अनावर होतात. तर आता जानकी नानांचे डोळे पुसते आणि म्हणू लागते, नाना आता रडायचं नाही, लढायचं. मला माहीत आहे हे घर आपलं कोलमडून गेलं आहे, परंतु नाना तुम्ही काळजी करू नका, या घराची घडी मी पुन्हा एकदा बसवणार आहे. तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मी तुम्हाला मदत करणार आहे. तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहणार आहात आणि हे घरसुद्धा पुन्हा एकदा सन्मानाने उभं राहणार आहे. हे जानकीचं तुम्हाला दिलेलं वचन आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता गुलाबदादा गावकऱ्यांच्या मदतीने जानकी आणि ऋषिकेशचं सर्व सामान घेऊन येतात आणि त्यानंतर घरातील महत्त्वाची वस्तू ते म्हणजे देवघर घेऊन येतात. तर आता देवघर आणल्यानंतर जानकी म्हणू लागते, आई आपला हा पिढीजात देवघरा. तर आता जानकी सुमित्राताईंना विचारते, आई हा देवघरा आपण देवघरातच ठेवूया ना? तर सुमित्राताई होकार देतात.
तर आता सर्वजण देवघर घेऊन जाणार, परंतु जानकी म्हणू लागते थांबा. तर असं म्हणत आता जानकी सुमित्राताईंना म्हणते, आई आज आपण वाचलो आहोत ते ह्या देवघरामुळे, बरं झालं हे देवघर आमच्या वाट्याला आलं. असं म्हणत आता जानकी सुमित्राताईंना म्हणते, आई या देवघराला एक लॉकर आहे. सुमित्राताई विचारतात काय? जानकी म्हणते हो आई, त्यामुळेच तर कळालं की हे घर नक्की कोणाच्या नावावर आहे. सुमित्राताई म्हणतात खरंच की या घरामुळेच आज आपण वाचलो आहोत. असं म्हणत आता सुमित्राताई जानकीला म्हणतात हो आता याच देवघरामध्ये आपले देव राहतील. तर त्याचवेळी आजी म्हणतात का, ऐश्वर्याने एवढा संगमनेरी देवारा आणलाच आहे ना? तर सुमित्राताई म्हणू लागतात नाही आई, आता या घरचे देव याच देवाऱ्यात राहतील, कारण हा आमचा पिढीजात देवारा आहे आणि याच देवाऱ्यात कित्येक वर्षानुवर्ष देव होते, त्यामुळे या देवघरातून देव कुठेही जाणार नाहीत. असं म्हणत आता सुमित्राताईंनी आजींना शांतच केलेलं असतं. तर आता सर्व गावकरी मिळून पुन्हा एकदा देवारा देवघरामध्ये ठेवायला जातात. तर दुसरीकडे आता ऋषिकेश आपल्या बॅग हातात घेतो आणि म्हणू लागतो देवाला तर जागा मिळाली, परंतु आम्ही आता कुठे राहायचं आहे? तर त्याचवेळी आता सौमित्र ऋषिकेशच्या हातातील बॅग घेतो आणि म्हणू लागतो दादा तुम्ही तुमच्या खोलीत राहायचं आहे. आता हे ऐकल्यानंतर जानकी म्हणू लागते परंतु तिथे तर तुम्ही दोघं राहत आहात ना? तर अवंतिका म्हणू लागते हो आम्ही राहत होतो, परंतु आता आम्ही आमचं सामान गेस्टरूममध्ये शिफ्ट केलं आहे, त्यामुळे यानंतर आता तुम्ही तुमच्या रूममध्ये अगदी निवांत राहायचं आहे. जानकी म्हणते काय, हे बरं आहे, तुम्ही गेस्टरूममध्ये राहणार आणि मला निवांत झोप लागणार नाही या अवंतिका, तुम्ही गेस्टरूममध्ये राहणार नाही आहात. तर आता अवंतिका म्हणू लागते परंतु वहिनी. तर जानकी म्हणू लागते गेस्टरूममध्ये ए सी नाही आहे आणि माझ्या जाऊबाईंचं डोकं किती गरम आहे माहीतच आहे ना सौमित्र भाऊजी. तर आता अवंतिका म्हणते वहिनी. तर जानकी म्हणू लागते मस्करी केली गं, परंतु तुम्ही गेस्टरूममध्ये राहणार नाहीत कारण माझं तर ठरलेलंच असतं. तर आता अवंतिका म्हणू लागते हो ना, जे जिथे होतं ते तिथेच गेलं पाहिजे. जानकी म्हणू लागते अगदी बरोबर, आणि आता तुम्ही कुठेही जाणार नाही आहात. रूममधून बाहेर पडतील ते ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी. आता हे ऐकल्यानंतर आजींना धक्काच बसतो, परंतु शांत बसतील त्या आजी कुठल्या. आजी लगेच आता हे सगळं काही ऐश्वर्या आणि सारंगला सांगण्यासाठी त्यांच्या रूममध्ये येतात, परंतु ऐश्वर्या एवढी चिडलेली असते की आजींना जाब विचारत म्हणते तुम्ही इथे काय करत आहात, झाली ना डोक्यावर माती ओतून. अहो तुम्हाला जर आमच्यावर मातीच टाकायची होती तर गच्चीवर जायची काय गरज होती, समोरच आमच्या चेहऱ्यावर माती लावायची होती. असं म्हणत आता चिडचिड करू लागते. आजी म्हणू लागतात गुंडी अगं शांत तरी हो, मी काय सांगायला आली आहे ते ऐकून तरी घे. तर ऐश्वर्या आजींना म्हणू लागते अगोदर तुम्ही आमच्या रूममधून बाहेर चला. तर आता आजी म्हणतात तुमची रूम नाही नाही, आता ही तुमची रूम नाहीच आहे, कारण आता यानंतर ही रूम सौमित्र आणि अवंतिकाची आहे. आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्याला धक्काच बसतो. ऐश्वर्या म्हणू लागते नाही, मी या रूममधून कुठेही जाणार नाही. तर आता आजी म्हणू लागतात जावं तर लागेल.
कारण आता जानकीच तुम्हाला या रूममधून बाहेर काढणार आहे. ऐश्वर्या म्हणते, नाही, मी या रूममधून कुठेच जाणार नाही. तर सारंग म्हणू लागतो, ऐश्वर्या अहो आपल्याला जावं तर लागेलच, कारण आता आपल्या हाती काहीच नाही आहे, आपले ग्रहसुद्धा फिरले आहेत, त्यामुळे आपण काहीच करू शकत नाही, आता यांचंच ऐकावं लागेल. ऐश्वर्या म्हणते, नाही सारंग, मी कोणाचंही ऐकणार नाही, ही ऐश्वर्या या रूममधून बाहेर पडणार नाही, मीच काय माझी सावलीसुद्धा या घरातून बाहेर पडणार नाही. असं म्हणत आता ऐश्वर्या सारंगला उलट उत्तर करू लागते. सारंग समजावण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचवेळी आता जानकी दरवाजा वाजवत म्हणते, ऐश्वर्या दार उघड. आता ऐश्वर्या म्हणते, सारंग दार उघडायचं नाही. सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही शांत राहा, मी दरवाजा उघडतो. असं म्हणत आता सारंगने दरवाजा उघडलेलं असतं. आता ज्यावेळी जानकी, अवंतिका आणि सौमित्र रूममध्ये येतात त्यावेळी त्यांना धक्काच बसतो, कारण यांच्या अगोदरच आजी तर तिथे पोचलेलीच असते. तर आता सौमित्र म्हणू लागतो, काय मग पुढचं काय प्लॅन वगैरे काही चाललं होतं का? तर अवंतिका म्हणू लागते, सौमित्र अरे विचारायची काय गरज आहे, या रूममध्ये याच तर गोष्टी चालू असतात, पुढे काय करायचं कसं करायचं याबद्दल, हो की नाही ऐश्वर्या? आता मात्र ऐश्वर्या शांतच होते. तर त्यानंतर सौमित्र म्हणू लागतो, असो, परंतु आजीकडून कळालंच असेल तुम्हाला. आता सारंग विचारतो, काय? तर आता सौमित्र म्हणू लागतो, ऐका, जानकी वहिनीच्या तोंडूनच ऐका. आता जानकी काही बोलणारच त्या अगोदरच ऐश्वर्याने कंबर दुखण्याचं नाटक केलेलं असतं आणि म्हणू लागते, माझी पाठ धरून आली आहे, मला उभंही राहता येत नाही. आता सारंगला ऐश्वर्याचं हे कारण खरं वाटू लागतं. सारंग ऐश्वर्याची काळजी घेऊ लागतो, परंतु सौमित्र, अवंतिका आणि जानकीला सगळा काही खेळ माहीत असतो. आता अवंतिका हसत असते तर जानकी अवंतिकाला शांत राहायला सांगते आणि त्यानंतर जानकी आता ऐश्वर्याला विचारते, काय झालंय, जास्तच दुखते का पाठ? तर ऐश्वर्या म्हणू लागते, हो ना, माझी पाठ जास्तच दुखत आहे. सारंग, अहो मला तर काळजी वाटत आहे, आता आपण या रूममधून त्या रूममध्ये कसं जाणार आहोत, एवढं सगळं सामान कसं उचलणार, कारण मी स्वतःच उभी राहू शकत नाही. तर आता हे सगळं काही अचानकच कसं घडलं असं ऐश्वर्या म्हणताच जानकी म्हणू लागते, ऐश्वर्या अगं तुझ्याच बाबतीत सगळं काही अचानक कसं काय घडतंय गं, मला तर काहीच कळत नाही. असो, परंतु आता एक काम करूयात का सौमित्र भाऊजी, यांना याच रूममध्ये राहू देत. आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्या खुश होते, परंतु जानकी पुढे म्हणू लागते, फक्त दोन दिवसासाठी, दोन दिवसानंतर तुम्हाला ही रूम खाली करावीच लागेल. असं म्हणत आता जानकी सारंगला म्हणते, सारंग भाऊजी ऐश्वर्याला स्ट्रॉंग असं औषध आणून द्या. आता सारंग विचारतो, स्ट्रॉंग का? तर जानकी म्हणू लागते, कारण अजून बऱ्याच गोष्टी बाकी आहेत. असं म्हणत जानकी ऐश्वर्याकडे येते आणि ऐश्वर्याला म्हणते, अजून कित्येक गोष्टींचा हिशोब तर चुकता करायचाच आहे, त्यामुळे तुला लवकरात लवकर बरं व्हावं लागेल. असं म्हणत जानकी, सौमित्र आणि अवंतिका तिथून निघून जातात.
तर दुसरीकडे ऋषिकेशने आपली रूम आवरून ठेवलेली असते. आता जानकी ज्यावेळी येऊन पाहते त्यावेळी जानकी म्हणू लागते, का हे तुम्ही तर रूम आवरूनही ठेवली आहे. तर आता ओवी म्हणू लागते, हो, कारण आत्ता तू सगळी कामं करतेस, मग आम्हीसुद्धा थोडीफार मदत केलीच तुला. तर आता जानकी ओवीला म्हणते, माझी परिराणी, आता एक काम करशील का, तुला नाना आजोबा बोलवत आहेत, जाशील का? असं म्हणत आता जानकी ओवीला तिथून जायला सांगते. आता ओवी तिथून निघून गेल्यानंतर जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश काय झालंय? ऋषिकेश म्हणतो, जानकी काही माहीत नाही, परंतु गेली पस्तीस वर्ष मी या घरात राहिलो तेव्हा मला या घराबद्दल आपलेपणा होता, माझं घर वाटत होतं, परंतु आज ज्यावेळी पुन्हा आलो त्यावेळी तो आपलेपणा वाटतच नाही आहे. असंच वाटत आहे की मी कोणाच्या तरी दुसऱ्याच्याच घरी राहायला आलो आहे, कारण काही आठवणी असतात त्या कधी पुसल्याच जाऊ शकत नाही. जानकी म्हणू लागते, ऋषिकेश माझं ऐकाल का? अहो ज्यावेळी आपल्या मोबाईलमधील मेमरी फुल होते त्यावेळी आपण काय करतो? ऋषिकेश म्हणू लागतो, काही नाही, ती मेमरी आपण डिलीट करून टाकतो. जानकी म्हणते, मग असंच आहे, ज्या वाईट गोष्टी असतात त्या डिलीट करून टाकायच्या, कारण आपल्याला रिफ्रेश होण्याची गरज असते. असं म्हणत आता जानकीने ऋषिकेशला समजावलेलं असतं. तर त्यानंतर जानकी ऋषिकेशला बेडवर बसवते आणि ऋषिकेशला म्हणते, निवांत बसायचं आहे. असं म्हणत आता जानकी अभिमानानेच ऋषिकेशकडे पाहत असते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता इन्स्पेक्टर साहेब घरी आलेले असतात. ऋषिकेश विचारतो, तुम्ही का आला आहात? तर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, सावकाराकडून पाच कोटीचं कर्ज घेऊन सारंग रणदिवे यांनी त्यांची फसवणूक केली आहे आणि म्हणूनच त्यांना अटक करायला आलो आहे. परंतु आता ऋषिकेश तिथून निघून जात असतो. जानकी म्हणू लागते, ऋषिकेश अहो तुमच्या भावाला वाचवणं हे तुमचं कर्तव्य आहे. तर जानकीला ऋषिकेश म्हणतो, जरी भाऊ असला तरी आता तो गुन्हेगार आहे. आता ऋषिकेश सारंगला फरफटत घेऊन येतो आणि म्हणू लागतो, सारंगने फक्त घरातच नाही तर घराबाहेर सुद्धा खूप गोंधळ घालून ठेवला आहे, त्यामुळे त्याच्या चुकीला माफी नाही. असं म्हणत आता ऋषिकेशने सारंगला पोलिसांच्या हवाली केलेलं असतं. तर त्याचवेळी आता सौमित्र येतो आणि म्हणू लागतो, मी जामिनावरचे पेपर घेऊन आलो आहे, परंतु त्यासाठी कोणीतरी अजून एक लागणार आहे. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश तुम्ही जा ना. ऋषिकेश म्हणतो, नाही मी जाणार नाही. तर आजी म्हणतात, ऐश्वर्या जाईलच ना, परंतु ऐश्वर्या काही घराबाहेर पडत नाही. त्यावेळी जानकी म्हणते, थांबा, कोणीही जायची गरज नाही, मी जाईन, कारण या घरासाठी मी खंबीरपणे उभी आहे. असं म्हणत आता सारंगला सोडवण्यासाठी जानकी निघालेली असते. आता जानकी सारंगला सही सलामत सोडून घरी आणू शकेल का? तर त्यानंतर आता जानकीने ठरवल्याप्रमाणे ऐश्वर्याचं सत्य सर्वांसमोर कशाप्रकारे आणेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.